माझं.
कोणाचं झालंय?
मला माहिती नाही.
कोणाचं झालंय? अरे तुम्ही हा, कुणाचं मतदान झालंय आता? कोणाचं मतदान झालंय? हा, बोला तुम्ही, बोला. मतदान कुणाचं झालं आता? हो, इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसेना का? आमच्या डोळ्यात गेले ते? हा, मतदान कुणाच केलं आता? अरे यार धावाय तू. हा, कशाला वाटलंय का? काय नाव तुझं? नाव सांग. नाव साहेब, तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता, तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता. हा, अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे.
हो.
ओळखपत्राशिवाय मतदान झालं नाही पाहिजे.
चालते चालते.
सगळं
हा?
तसंच तसंच चालेल. चालतंय.
आता मी परत चक्कर मारली, हे जर दिसलं तर मतदान बंद करीन मी.
चालेल साहेब.
आला लक्षात?
हो हो हो.
कुठले आहेत तुम्ही?
100% सर. मी गेवरायचा आहे.
गेवरायचे आहेत ना? ठीक आहे.
उचला उचला.
तुमची नोकरी खाऊन टाकीन मी. काय?